लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, जेव्हा राजश्री तिच्या क्लासमध्ये जाते तेव्हा क्लासमधील मुलं उभी राहून तिला अभिवादन करतात. त्यांना असं वाटतं की राजश्रीच त्यांची टीचर आहे, पण राजश्री हसून त्यांना सांगते की खाली बसा, मी तुमची टीचर नाही आहे, तर मी सुद्धा तुमच्यासारखीच इथे शिक्षण घेण्यासाठी आले आहे विद्यार्थी म्हणून. आणि ते ऐकून ती सगळी मुलं मोठमोठ्याने हसू लागतात आणि राजश्रीला चिडवायला सुरुवात करतात. त्यातील दोन मुलं राजश्रीला वाटेल ते बोलत असतात, तिचा अपमान करत असतात आणि त्यामुळे राजश्रीला खूप वाईट वाटतं. ती खाली मान घालून तेथून जाण्यासाठी निघते, पण तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येते आणि ती राजश्रीला थांबवते. ती त्या सगळ्या मुलांना विचारते की तुम्ही काही नेहमी याच वयाचे राहणार आहात का? तुमचं वय कधीच वाढणार नाही का? आईंना चिडवताना तुम्हाला थोडीसुद्धा लाज वाटत नाही का? आणि सिंधूचं बोलणं ऐकून ती मुलं खाली मान घालतात. तर सिंधू त्यांना म्हणत असते की काही कारणांमुळे आईंचं शिक्षण अपूर्ण झालं, मात्र आता जर त्यांना पुन्हा शिक्षण घ्यायची इच्छा आहे तर तुम्ही त्यांना असं चिडवणार आहात का? आणि मग ती म्हणते की खरं तर मला आश्चर्य इथे बसलेल्या मुलींचं वाटतं. एका बाईला तुमच्यासमोर मुलं चिडवत आहेत, नावं ठेवत आहेत आणि तुम्ही काहीच बोलत नाही, खरंच आश्चर्य आहे. आणि मग त्यावेळी एक मुलगा सिंधूला विचारतो की मिस तुम्ही कोण आहात आम्हाला हे सगळं बोलणाऱ्या? तर सिंधू म्हणते की तू कोण आहे मला हे सगळं विचारणारा. त्यामुळे तो मुलगा गप्प बसतो. तर सिंधू त्या मुलांना म्हणते की तुम्ही ना एक काम करा, आपापल्या आईला फोन करा आणि तिला विचारा की तुझं एखादं स्वप्न अपूर्ण राहिलं आहे का, आणि जर एखादं असं स्वप्न असेल आणि ते पूर्ण करण्यात तुला जर कोणी मदत करत असेल तर तुला कसं वाटेल. आणि ते ऐकून ती मुलं काहीच बोलत नाही. तर सिंधू त्यांना चांगलंच सुनावते आणि वठणीवर आणत म्हणते की जर तुमच्या अशा वागण्यामुळे आई डिप्रेशनमध्ये गेल्या ना तर जे होईल त्यासाठी तुम्ही जबाबदार आहात एवढं लक्षात ठेवा. आणि त्यामुळे ती मुलं खाली मान घालतात. तितक्यात त्या वर्गाच्या क्लास टीचर त्या ठिकाणी येतात. त्या सिंधूला विचारतात की हे सगळं काय सुरू आहे. त्यावर सिंधू त्यांना सांगते की तुमच्या क्लासमधील ही मुलं आईंना चिडवत आहेत. आणि ते ऐकून त्या टीचर त्या मुलांनाही ओरडतात आणि मग त्या राजश्रीला सुद्धा म्हणतात की राजश्री, आज तुमच्या कॉलेजचा पहिला दिवस आहे, तुम्ही अभ्यासावर नीट कॉन्सन्ट्रेशन करा, बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. आणि त्यावर राजश्री हो म्हणते, मात्र तितक्यात तिचा फोन वाजतो आणि त्यामुळे वर्गातील मुलं पुन्हा हसू लागतात. तर ती टीचरसुद्धा रागातच राजश्रीकडे बघत असते. दुसरीकडे राघव त्याच्या रूममध्ये तयार होत असतो आणि तितक्यात राणी त्या ठिकाणी येते.
राघव तिला विचारतो की काय झालं, काही काम आहे का? त्यावर राणी म्हणते की राघव का थांबवलंयस तू मला इथे? आणि त्यावर राघव म्हणतो की राणी तुलाही माहिती आहे की मी तुला इथे का थांबवलं आहे ते. राणी नाटक करत म्हणते की हो राघव, मला माहिती आहे तू मला इथे विनूसाठी थांबवलंय, पण तुला माहिती आहे ना सिंधूसुद्धा याच घरात राहते आणि जर आता मी सुद्धा इथेच राहिले तर सिच्युएशन किती ऑकवर्ड होईल. मात्र राघव म्हणतो की मधू असं काही होणार नाही, तू चुकीचा विचार करतेस. पण राणी म्हणते की नाही राघव, तुला सिंधू आवडते, तुझं तिच्यावर प्रेम आहे आणि तिचंही तुझ्यावर प्रेम आहे, मात्र मी या घरात असल्यामुळे तिने कधीच हे मान्य केलं नाही किंवा तुझं प्रेम ॲक्सेप्टही केलं नाही आणि जर आता मी इथेच राहिले ना तर तुम्ही दोघेजण कधीच एकत्र येऊ शकणार नाही. आणि त्यावेळी राघव म्हणतो की मधू हे असं तुला वाटतं, पण आता हळूहळू गोष्टी बदलत आहेत आणि मुळात मी आणि सिंधू एकच आहोत, कायम एकत्रच आहोत. आणि ते ऐकून राणी खूप चिडते, पण तरीसुद्धा ती राघव पुढे नाटक करतच असते. तर राघव तिला म्हणत असतो की मला आता सगळं ना शांतपणे हँडल करायचं आहे, कोणतीही घाई गडबड करायची नाही आणि माझी खात्री आहे एक ना एक दिवस सिंधू माझं प्रेम समजून घेईल. आणि आता तर तिलासुद्धा कळलं आहे की तिच्या आयुष्यातील माझी जागा मी इतर कोणालाही दिलेली नाही किंवा कधीच देऊ शकणार नाही. तिनेसुद्धा आता हे सगळं जाणून घेतलं आहे, त्यामुळे माझी खात्री आहे की ती एक ना एक दिवस माझ्या प्रेमाचा स्वीकार नक्की करेल. तर दुसरीकडे राजश्रीचा फोन क्लासमध्ये वाजल्यामुळे त्या क्लास टीचर राजश्रीला सांगतात की आज तुमचा इथे पहिला दिवस आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतेय की वर्गामध्ये असताना फोन बंद ठेवायचा, जर तुमचा फोन पुन्हा वाजला ना तर तो जप्त केला जाईल. आणि त्यावर राजश्री म्हणते हो बाई. आणि बाई हा शब्द ऐकून त्या क्लासमधील मुलं पुन्हा राजश्रीवर हसू लागतात आणि त्याचवेळी राजश्रीला पुन्हा एकदा रुक्मिणीचा फोन येतो. राजश्री त्या मॅडमला म्हणते की मला हा फोन घ्यावाच लागेल आणि ती सरळ बाहेर निघून जाते. त्यामुळे त्या मॅडम खूप चिडतात. त्या सिंधूला म्हणतात की यांना खरंच शिक्षण घ्यायचं आहे का, यांच्या प्रायोरिटीज वेगळ्याच दिसत आहेत. आणि त्यावेळी सिंधू म्हणते की माफ करा, मात्र आई इतके दिवस घरी होत्या, सगळं घर त्यांच्यावर अवलंबून होतं, मात्र त्या आता अशा अचानक बाहेर पडल्यामुळे घरच्यांनासुद्धा सवय नाही आहे, पण तुम्ही काळजी करू नका, पुन्हा असं खरंच काही होणार नाही. तर दुसरीकडे राणी मुद्दाम राघवला म्हणत असते की जर सिंधू इथे राहिली तर विनूचा सुद्धा प्रश्न सुटेल. आणि ते ऐकून राघव म्हणतो की अगं मधू हे काय बोलतेस तू, आज विनू आपल्यासोबत आहे तो फक्त तुझ्यामुळे, माझ्यावर तुझे खरंच खूप मोठे उपकार आहेत. आणि त्यावर राणी म्हणते की राघव मला सुद्धा असं वाटत होतं की विनू आपल्या घरात यावा आणि मी जे काही केलं ना ते माझ्यासाठी केलं, यात माझासुद्धा स्वार्थच होता, मी जे काही केलं ते माझ्यासाठी, तुझ्यासाठी, विनूसाठी, आपल्या घरच्या लोकांसाठी केलं. आणि त्यावर राघव म्हणतो की हो मधू माहिती आहे मला, आणि मला हे सुद्धा माहिती आहे की तुझं मन खरंच खूप मोठं आहे आणि त्याचमुळे मला तुला असं हेल्पलेस बघायचं नाही आहे. मला तुझ्यासाठी काहीतरी करायचं आहे. मला असं वाटतं की तू खूप मोठं व्हावं, तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावं. आणि ते ऐकून राणीलासुद्धा खूप आनंद होतो आणि मग राघव तिला म्हणतो की आता तू तुझे डोळे बंद कर आणि मी सांगतोय तसं कर. त्यावर राणी म्हणते ठीक आहे आणि ती डोळे बंद करते. तर राघव तिला सांगत असतो की आता तुझ्या डोक्यातील सगळे निगेटिव्ह विचार बाहेर काढ. फक्त तुला जे लोक आवडतात, ज्या गोष्टी पॉझिटिव्ह वाटतात त्यांचाच विचार कर. निगेटिव्ह लोकांचा, निगेटिव्ह गोष्टींचा अजिबात विचार करू नको. आणि मग राणीसुद्धा त्याच प्रकारे करू लागते. आणि मग राघव तिला म्हणतो की आता मला सांग, डोळे बंद केल्यानंतर तुझ्या डोळ्यांसमोर सगळ्यात पहिली गोष्ट कोणती येते? आणि मग त्यानंतर राजश्रीला ज्यावेळी ती आणि राघव पहिल्यांदा भेटले होते तेव्हाचा क्षण आणि त्या दोघांनी एकत्र केलेला पहिला डान्स आठवतो आणि ती खूपच खुश होते. ती राघवला म्हणते की माझ्या डोळ्यासमोर डान्स आला, मी डान्सला कसं काय विसरू शकते? डान्स अकॅडमी ओपन करणं हे तर माझं स्वप्न आहे. आणि ते ऐकून राघवसुद्धा खूप खुश होतो. तो म्हणतो की बघ मधू, तुला सापडला ना तुझा मार्ग. तर मधू त्याला म्हणत असते की राघव, तुला आठवतंय का माझ्या डोळ्यांसमोर पहिली गोष्ट कोणती आली? आणि त्यावर राघव विचारतो कोणती? तर राणी सांगते की आपण दोघे अमितच्या लग्नात भेटलो होतो तेव्हा आपण जो एकत्र डान्स केला होता ना तो. आणि ते ऐकून राघवलासुद्धा ते सगळं काही आठवतं. तर राणीच्या चेहऱ्यावरून आनंद तर ओसंडून वाहतच असतो. दुसरीकडे राजश्री क्लासमधून बाहेर येऊन रुक्मिणीचा कॉल रिसीव्ह करते. तर रुक्मिणी नाटक करत मोठ्याने ओरडत तिला विचारत असते की राजश्री कुठे आहेस गं तू? त्यावर ती सांगते की मी आत्ताच कॉलेजमध्ये पोहोचली आहे वहिनी, काय झालं? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की मी घरात पाय घसरून पडले, माझ्या पायाला खूप लागले, तू लवकर घरी येऊ शकतेस का? आणि त्यावर राजश्री म्हणते की वहिनी, मी तर आत्ताच कॉलेजमध्ये पोहोचली आहे, लेक्चरही केलेलं नाही आणि तुमचा जर पाय दुखत असेल तर तुम्ही रेशमाला सांगा, ती मलम लावून देईल. मात्र रुक्मिणी म्हणत असते की रेशमाला कामाचा किती उत्साह आहे माहिती आहे ना तुला, आणि आता मी तिला कुठे शोधायला जाऊ, माझा पाय खूप दुखतोय. त्यावर राजश्री म्हणते की वहिनी, तुम्ही एक काम करा, तुमच्या रूममध्ये असणाऱ्या ड्रॉवरमध्ये ना स्प्रे आहे, तुम्ही तो पायावर मारा. पण रुक्मिणी म्हणत असते की राजश्री, मला तर एक पाऊलसुद्धा पुढे टाकता येत नाही, मी कशी स्प्रे आणायला जाणार आहे? जर तू इथे असती ना तर तुला काही न सांगता तू सगळं काही केलं असतं, तुला खरंच घरी यायला जमणार नाही का गं? आणि त्यावर राजश्रीला काय बोलावं तेच सुचत नाही. तर रुक्मिणी म्हणत असते की ठीक आहे, तुला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तू घरी ये, तोपर्यंत मी अशीच बसून राहते. आणि मग ती फोन ठेवून देते. तर राजश्री काळजीत पडते, काय करावं तिला सुचत नाही. तर इकडे रुक्मिणी हसतच रत्नाकरला म्हणत असते.
की काय स्क्रिप्ट लिहिली होतीस तू? तर रत्नाकर देखील हसतच म्हणत असतो आणि वहिनी तू सुद्धा काय ॲक्टिंग केली, आता बघ पुढच्या अर्ध्या तासामध्ये राजश्री इथे येते की नाही. आणि मग ते दोघेजण हसू लागतात. दुसरीकडे राणी अजूनही राघवसोबत बोलत असते. ती राघवला सांगत असते की राघव, मला माझी डान्स अकॅडमी ओपन करायची आहे, माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. आणि त्यावर राघव म्हणतो की हो मधू, तू काही काळजी करू नको, आपण तुझं स्वप्न नक्की पूर्ण करूयात. मात्र राणी म्हणत असते की राघव, डान्स अकॅडमीसाठी आपल्याला जागा शोधावी लागेल आणि पुण्यात अशी जागा शोधणं किती अवघड आहे माहिती आहे ना तुला. आणि त्यानंतर मग आपण स्टुडंटला कुठून कलेक्ट करायचं, त्यांची फीज काय ठेवायची, पुढे सगळं कसं मॅनेज करायचं मला काहीच कळत नाही आहे. आणि मग ती पुन्हा नाटक करत म्हणते की मला तर असं वाटतंय की माझं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही, जाऊ दे सोड हा विषय. पण राघव तिला सांगतो की नाही मधू, तुझं स्वप्न नक्की पूर्ण होणार, मी आहे ना तुझ्यासोबत, आपण तुझ्या या डान्स अकॅडमीसाठी वाटेल ते करू, मोठमोठे शोज करू, सगळ्यांना बोलावू. आणि ते ऐकून राणी खूपच खुश होते. तर राघव तिला म्हणतो की तू मला आता एक प्रॉमिस कर की आता जोपर्यंत तुझी डान्स अकॅडमी पूर्ण होत नाही तोपर्यंत तू थांबणार नाही, अशी खचून जाणार नाही. आणि मग राणीसुद्धा तिचा हात राघवच्या हातात देत म्हणते की हो राघव, आता मी माझं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यामुळे राघव खुश होतो. तर दुसरीकडे राजश्री पुन्हा क्लासमध्ये येते. सिंधू तिला विचारते की काय झालं, त्यावर राजश्री म्हणते की वहिनींचा फोन आला होता, त्या पाय घसरून पडल्या आहेत, मला जावं लागेल. पण ते ऐकून त्या टीचर खूप चिडतात. त्या म्हणतात म्हणजे आता तुम्ही पहिल्याच दिवशी घरातील कारणांसाठी कॉलेज बंक करणार का? आणि त्यावेळी सिंधू म्हणते की नाही टीचर, असं काही होणार नाही. मात्र राजश्री सिंधूला म्हणत असते की मला घरी जावंच लागेल, वहिनींना खूप त्रास होत आहे आणि रेश्मासुद्धा तिथे नाही आहे वाटतं. मात्र सिंधू म्हणते की तुम्ही काळजी करू नका, मला माहिती आहे हे सगळं काही काकू मुद्दाम करत आहेत, मी त्यांचा स्वभाव चांगलाच ओळखून आहे, तुम्ही इथेच थांबा, अभ्यासाकडे लक्ष द्या, मी घरी जाते. आणि मग ती स्वतः घरी जाण्यासाठी निघते. दुसरीकडे कोणीतरी येत आहे याची चाहूल लागल्यावर रत्नाकर रुक्मिणी नाटक करू लागतात. तितक्यात राघव त्या ठिकाणी येतो. तो रुक्मिणीची विचारपूस करत असतानाच सिंधू त्या ठिकाणी येते. मात्र राजश्री आलेली नाही हे बघून रत्नाकर आणि रुक्मिणी चिडतात, पण ते तसं काही दाखवत नाही. आणि मग सिंधू रुक्मिणीचा पाय नेमका कुठे दुखत आहे, कसा दुखत आहे हे चेक करते, थोडी मसाज करून देते. तर रत्नाकर तिला रागातच विचारत असतो की तू इथे कशी काय आली आणि राजश्री कुठे आहे? त्यावर सिंधू सांगते की आई कॉलेजमध्ये आहेत आणि म्हणूनच मी इथे आले आहे. आणि मग त्यानंतर ते मुद्दाम जेवणाचा विषय काढतात. तर सिंधू म्हणते काळजी करू नका, मी आली आहे ना, मी तुम्हाला गरमागरम जेवण करून वाढते. आणि त्यामुळे रुक्मिणी रत्नाकर गप्प बसतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.